हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. बाजारामध्ये खूप साऱ्या भाज्या आता सहज उपलब्ध होत आहेत आणि आपण रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळला असाल तर नवीन काहीतरी वेगळं काहीतरी आपण ट्राय करतो. तर आता बघा, मी मेथीचे असे छान वडे आज तुम्हाला दाखवणार आहे. मेथीची भाजी तर खूप स्वस्त पण झाली आहे आणि रोज रोज भाजी खाऊन खाऊन खूप कंटाळा पण आला होता. म्हटलं चला काहीतरी वेगळं ट्राय करूया. मग आहोंना म्हणलं तुम्हाला सुट्टी आहे तर आज मस्त मी मेथीचे वडे बनवते. मग त्यासाठी काय केलं आहे, छान अशी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली होती. त्यासाठी मसाला बनवणार बनवावा लागला मला. त्या मसाला बनवण्यासाठी मी घेतलेले आलं लसूण मिरची, एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी धुवून स्वच्छ असे पोहे टाकलेले आहेत. छान मिक्सरला बारीक केलं. मेथीवरती मीठ टाकलेलं आहे, थोडंसे मिक्स केलं, मिठाने पाणी सुटतं. मग मसाला टाकला, त्यावरती बारीक चिरलेला कांदा टाकला आणि मसाल्याच्या डब्यामध्ये जितके माझे मसाले होते तितके सगळे मसाले त्या वड्यांमध्ये टाकलेले आहे. आता जितके म्हणजे काय तर धने पावडर, थोडीशी हिंग पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला हे सगळं टाकलेलं आहे. छान असं ते पीठ मळून घेतलेलं आहे. वरून एक्स्ट्राचं पाणी काही लागलंच नाही, कारण मेथीला पाणी सुटतं मीठ टाकल्यानंतर. आणि छान असं हे सगळं पीठ मळून घेतलं, त्याच्यात छान छान असे गोल गोल वडे बनवले. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही आत मिक्स करू शकता तीळ, पण ना वरून तीळ लावले की खूप छान डिझाईन दिसते त्याला आणि सुंदर दिसतात वडे. म्हणून मग मी ह्याला वरूनच वड वडा बनवून झाला की त्याला वरून दोन्ही साईडने असे छान तीळ लावून घेतले. सगळे वडे एकाच वेळी बनवून घेतलेले आहे, तिथे बघू शकता. आणि छान तेल गरम करून त्या तेलामध्ये इथे मी तळून घेतलेले आहेत. आता बघा, ह्याच्यामध्ये ना वड्याचं पीठ तयार केलं की खूप वेळ ठेवायचं नाही, लगेचच वडे करायला घ्यायचं. ह्याचं कारण काय आहे ना, मेथीमध्ये पाणी टाक आपण मीठ टाकलेलं असतं त्यामुळे त्या मेथीला पाणी सुटतं आणि मग ते पीठ पातळ होऊ शकतं. बघा, इथे छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती मी वडे तळून घेतलेले आहेत. आता राहिलेले पण सगळे वडे मी छान असे तळून घेते. मस्त असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल, पण मग तुम्ही कमेंट करायला किंवा लाईक करायला चिंगूसपणा नका करू. ह्या वड्यांसारखे छान छान तुम्ही पण मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.